दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
स्थायी समितीची अंदाजपत्रकीय सभा महानगरपालिका आयुक्त व प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेत Nashik महानगरपालिकेचा दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक स्थायी समितीच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आले. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे नागरिकांवर करवाढ नसलेले दोन हजार सहाशे तीन कोटी एकोणसाठ लाख रुपयांचे प्रारूप अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सादर झाले. या अंदाजपत्रकात घरपट्टी पाणीपट्टीत वाढ टाळण्यात आली असून शहर परिसरातील वाणिज्य आस्थापनांवर व्यवसाय परवाना शुल्क तसेच जाहिरात कर असा भार टाकण्यात आलाय. मात्र घरपट्टी पाणीपट्टीत वाढ टाळण्यात आल्याने सर्वसामान्यांना यातून दिलासा मिळालाय. या बजेटची वैशिष्ट्ये आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोणतीही करवाढ नाही. कारखाने आस्थापनांवर परवाना शुल्क व जाहिरात कर. बीओटीतून एकशे पन्नास कोटींचे उत्पन्न वाढणार. नवीन विकास कामांसाठी पाचशे पस्तीस कोटींची तरतूद. नऊ पार्किंग स्थळे आउटसोर्सिंगद्वारे विकसित करणार. शहरात पंचवीस आपले दवाखाने सुरू करणार. इंजिनच्या माध्यमातून रोड सेफ्टी ऑडिट करणार. फेरीवाल्यांकडून शुल्क वसुली आता ऑनलाईन होईल. तसेच Nashik रोड व पंचवटीला विद्युत दाहिनी. रामोजी फिल्म सिटीच्या धर्तीवर फाळके स्मारकाचा पुनर्विकास देखील होणार. आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमच्या दुसऱ्या टप्प्यासाठी तरतूद. त्याचबरोबर दिव्यांगांसाठी गंगापूर गाव येथे स्वतंत्र विशेष उद्यान देखील होणार. ही या बजेटची वैशिष्ट्ये आहेत. दरम्यान Nashik महानगरपालिकेचा दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी असलेला अर्थसंकल्पीय अंदाजपत्रकाबाबत अधिक माहिती महानगरपालिका आयुक्त व प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांनी दिली आहे.
नाही, अंदाजपत्रक हे नेहमीप्रमाणेच आहे. मागच्या वर्षीचं अंदाजपत्रक जे आहे ते एक कोटी शिल्पीचं होतं. या वर्षीचं अंदाजपत्रक पण सर्वसामान्य एक कोटी शिल्पीचंच आहे. त्यामध्ये नवीन एक आहे की महापालिकेच्या ज्या मालमत्ता आहेत त्याचं बीओटी तत्वावरती विकसित करण्याचा आमचा मानस आहे आणि त्याच्यापुढे आम्हाला एक दीड एकशे कोटी रुपयाचा महसूल अपेक्षित आहे. यानंतर महापालिकेची काही रिकाम्या जागा आहेत त्याच्यावरती आम्ही पे अँड पार्क्स योजना आम्ही कार्यान्वित करतोय. त्याच्यासाठी आमची ही प्रक्रिया आहे ती आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे.
या अर्थसंकल्पामध्ये नवीन एक बाब म्हणजे की जे मोबाईलचे जे टॉवर होते, ते मोबाईलचे टॉवर यापूर्वी खाजगी मालमत्तावरती असायचे आणि त्याच्यामुळं माझे महापालिकेच्या हद्दीत ते मोबाईल टॉवर उभारले केलेले असून सुद्धा त्यापोटी महापालिकेला असा विशेष असा काही महसूल प्राप्त होत नव्हता. तर या याच्यामध्ये आम्ही आता नवीन मोहीम चालू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये ह्या जे काही मोबाईल टॉवर आहेत ते सर्व आम्ही महापालिकेच्या मालमत्तेवरती आणण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला पहिल्या वर्षी आठ कोटीपर्यंतचं आम्हाला उत्पन्न अपेक्षित आहे आणि जसं जसं ही मोबाईल टॉवरची संख्या वाढेल तसं तसं संपूर्ण म्हणजे शंभर टक्के जर का मोबाईल टॉवर आमच्या महापालिकेच्या हा मालमत्तेवर आले तर सर्वसाधारणपणे वार्षिक तीस कोटीचं उत्पन्न त्यामधून अपेक्षित आहे. सव्वीसशे तीन कोटीचं आहे.
आगामी कुंभमेळ्यासाठी आपण काय नियोजन केले?
आगामी कुंभमेळ्यासाठीचा आमचा डी पी आर तयार आहे आणि आगामी कुंभमेळ्यासाठी आम्ही या अंदाजपत्रकामध्ये दहा कोटीची टोकन तरतूद करण्यात आली.
करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.